तू काय म्हणतो, मी वाघाची शिकार केली. अरे मग जरा शिकारावाने राहा ना, भिकारावाने काय राहतो भिकारी. यू.
किस्मत जो
गम न करना मेरे दोस्त, ये तो गमों की काली रात है और दिन तो हमारे भी बदलेंगे मेरी जान, बस कुछ दिनों की बात है. हा यू. पण दम लागतो अंगात, एकटं जरी असलो ना तरी पुरून उरायचं सगळ्यांना. काय यू.
अरे किंग म्हणते त्याला.
न घमंड दोस्तों का, न घमंड अपने आप का है. तू कर साजिशे पे साजिशे, मेरे भी सर पे हाथ मेरे बाप का है. हा यू.
पाप की आंधी आना गिरकाव.
मित्रांनो, आयुष्यात कधीच स्वतःला मोठं नका समजू, कारण मुंगी तुमच्या गांडीला चावू शकते, पण तुम्ही मुंगीच्या गांडीला नाही चावू शकत.
हे तिला बघून आली तर लागली नाचायला परी, तीच बोललं मी ती छुरी आणि झटकाच मला पुरी. आहा तिला.
मी सोबत आहे म्हणणार रे असे भरपूर जण असतात, पण वेळ आली ना एकट्याला लढावं लागतं. ते म्हणतात ना, अख्खं गाव आहे मामाचं, पण कोण नाही कामाचं. यू.
अरे विचारा त्या हारीला आणि शेजारच्या पारीला.
माझ्या मित्राला किती पण ब्रँडेड कपडे घाला, पण ते भिकारच दिसतंय. यू.
बघा माझ्या आंबाचं नटन, निघाली जमीन लेटून दरीची पैठण. बघा माझ्या आंबाचं नटन, निघाली जमीन लेटून दरीची पैठण.
जिगरा बड़ा था इसलिए टकराने आ गए. और जो हमें नहीं जानते उनको जाकर बता दो, इस जंगल में शेर पुराने आ गए. हाँ.
भूल तो नहीं गए हमें?
तिने दिलेला शर्ट मी अजून जपून ठेवलाय आणि मी दिलेली अंगठी तिने विकून मस्त पिझ्झा खालाय. वाजवा मग एकदा हलगी जोरात. यू.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
सगळ्याच बायका भांडकुदळ नसतात, काय बायका डेंजर पण असतात. भाजीत जास्त मीठ टाकून बदला घेत्यात. माय नुसतं खरट. काय मग करट्या. यू.
रोहिदास.
जोपर्यंत खोबऱ्याच्या तेलाचा डालडा होत नाही ना तोपर्यंत थंडी आली म्हणून वाटतच नाही. झालाय का तुमच्या घरात डालडा? यू.
ज्यांनी माझी वाईट वेळ बघून माझी साथ सोडली ना, त्यांना माझ्या चांगल्या काळात माझ्या जवळ पण उभा करणार नाही, कळलं का? नवीन वर्ष येत आहे म्हणून उगाच उड्या मारू नका. कॅलेंडरचं फक्त पान बदलणार आहे, आपलं फुटकं नशीब नाही. आणि बायका बी त्याच राहणार आहेत, उगाच उड्या मारू नका.
कैसे बनावा उसकी बुंदी, आता बोलाया लागली हिंदी. माझी बायको लई संधी, आता बोलाया लागली हिंदी.
काल माझा बाप मला विचारत होता, काय चाललंय तुझ्या आयुष्यात? मग मी पण हसून उत्तर दिलं, हवा चालली तुमच्या लेकाची, म्हणून गांड जळत आहे साऱ्या लोकाची. रंग बघून कधीच लग्न करू नका, कारण काळ्या मुंगीपेक्षा जास्त लाल मुंगी जोरात चावती. हा. मी केला तुला प्रपोज, तू खाल्ला लय भाव, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तुझ्यासारख्या 36 पोरींच्या हृदयावर आहे फक्त या सिद्ध्याचं नाव.
मला दिलाचा अध्यक्ष घडव ग, तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव. मला दिलाचा अध्यक्ष घडव ग, तुझ्या दिलाचा अध्यक्ष घडव.
किस्मत जो लिखे.
जो संयम ठेवून संघर्षाच्या भट्टीत भासतो ना, तो एक दिवशी नक्कीच मार्केटमध्ये गाजतो. हॅशटॅग संयम. हा.
कोण भुकतो कशाला?
माझ्याबद्दल किती जणांचे कान भरतोय हे चांगलंच मला माहितीये, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, माझ्या डोळ्यावर काय पट्टी नाही आणि तू काय माझ्या टप्प्यात आला, तुला काय झाट सुट्टी नाही. अरे तुमचा माज आणि मी पण ठेवा तुमच्याकडे, कारण की तुमच्यासारखे पण डझनानी पडले तर आमच्याकडे. बस दिल जीतने का शौक रखने का, नाम अपने आप हो जाता है. हाँ.
अरे भाई लोग जल गए, जाने क्या बात हुई, साथी साथी पे तीर चल गए.
माना कि मेरी उम्र थोड़ी कम है, मगर तुझसे ज्यादा मुझ में दम है. खरा मित्र तोच जो तुमच्या तोंडावर तुमचा कचरा करतो आणि तुमच्या पाठीमाग तुमची इज्जत. जर असा मित्र असेल ना तुमच्याकडं, तर त्याला टॅग करा. हा.
ते कसं आहे ना, आमचं नाव लागले घोड्यावानी पळायला आणि गांड जळणारे भुरटे लागलेत जळायला. हा वाजवा. यू.
बहन ते लंड औकात में.
गावातल्या पोरी वायफाय सारख्या असत्यात, सिग्नल तर सगळ्यांनाच देत्यात पण कनेक्ट कोणालाच होत नाहीत. सांगायचं तात्पुरतं एवढंच आहे, हसून तर सगळ्याकडेच बघत्यात पण पटत कोणालाच नाही. चाबऱ्या. हा यू.
अरे राजा हारीला आणि शेजारच्या पारीला.
इथं मी माझे व्हॉट्सअपचे स्टेटस नाही बघत आणि काही लोकांना असं वाटतंय मी त्यांचा भंगार ऍटिट्यूड बघन. अरे काय लावलंय, अरे निकलो. यू.
ए तुझ्यावर माझी सटकली ग, तुझ्यावर माझी सटकली, तुझ्यावर माझी सटकली ग, तुझ्यावर माझी सटकली.
आता ते पण जाळायला लागलेत जे एका काळी म्हणायचे जीव नाही भाव आहे तो आपला. हा लावा ताकद जळ की सांगत. यू.
अरे भाई लोग जल गए, जाने क्या बात हुई, साथी साथी पे तीर चल गए.
आतापर्यंत सगळ्याच रोगावर औषध आले पण मला कस तरीच होतंय, या रोगावर अजून आलंच नाही. कसं माय मला कस तरीच होतंय.
आणि ये रस प्यायला.
त्या हारीला.